आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या कार्यकर्त्याकडून मतदारांना पैसे वाटप होत असल्याचा प्रकार महायुतीच्या कार्यकर्त्याकडून उघड करण्यात आला. यावेळी झालेल्या मारहाणीनंतर पूर्व मतदारसंघातील वातावरण तापले. या संदर्भात रात्री उशिरा अदखलपात्र गुन्ह्याची नोंद पंचवटी पोलीस ठाण्यात करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार गणेश गीते यांचे बंधू गोकुळ गीते हे कार्यकर्त्यांबरोबर हिरावाडी येथे त्रिकोणी बंगल्याजवळ मतदानासाठी पैसे वाटप करीत असल्याची तक्रार आली होती. त्यानंतर महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचे बंधू शेखर ढिकले व गीते त्यांचे समर्थक आमने सामने आले. गोकुळ गीते यांनी प्रचाराचे काम करत असताना आपल्यावर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप केला. ढिकले समर्थकांनी मतदारांना स्लिपबरोबर पैसे वाटप करत असल्याचा आरोप केला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.